केंद्र आणि राज्य सरकारच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत कागलमध्ये महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. ग्रामीण रुग्णालय आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमानं झालेल्या या शिबिरात शेकडो महिलांनी तपासणी करून घेतली आहे. कागल ग्रामीण रुग्णालय आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात स्तन, गर्भाशय तोंडाचा कर्करोग तपासणी, मधुमेह, ECG, क्ष-किरण दंत तपासणी, नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी अशा विविध सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसंच गरोदर माता आणि निमियाग्रस्त महिलांची विशेष तपासणी स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत करण्यात आली आहे. या शिबिरात एकूण 319 महिलांनी सहभाग घेतला. त्यांना मोफत औषधोपचारासोबत आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्डसाठी नोंदणीची सुविधा देण्यात आली आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सरिता थोरात यांनी महिलांना आरोग्याची काळजी घेण्याचं आणि अवयवदानाचं महत्त्व पटवून सांगितलं आहे. या शिबिराच्या यशात डॉक्टर, आरोग्यमित्र आणि स्थानिक आरोग्य कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग राहिला आहे.